आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्वांना आनंदाची बातमी असेलच की 1 नोव्हेंबर पासून पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात. मित्रांनो, मी गावाकडे आहे, थोडंसं पाहुण्यांच्याकडे आलेलो आहे, त्याच्यामुळं मला काही ते नेट अजून काही व्यवस्थित बातमी ती वाचली नाही किंवा मला काही ती समजली पण, परंतु एवढे कॉल SMS त्यात पण भरपूर कॉल येत होते, SMS येत होते. सर्वांचा मनापासून खूप आभार व्यक्त मी म्हणजे धन्यवाद देतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय झालं का मला मी थोडंसं बाहेर असल्यामुळे मला व्हिडिओ तिथं नेटवर्क पण नव्हता, सकाळपासून एवढे कॉल यायचे. मग मी माझ्या पद्धतीनं थोडंसं अपडेट वाचली ते 1 नोव्हेंबरचं वगैरे भरपूर सगळीकडे सगळे होते. मी त्याच्यानंतर म्हटलं आता आपण या ठिकाणी हे करूया, लाईव्ह घेऊया, कारण का गावी असल्यामुळे एडिट वगैरे ह्या गोष्टींचा काही विषय या ठिकाणी होतच नाही. म्हटलं मग आता डायरेक्टली आपण लाईव्ह घेऊ थोडंसं आणि लाईव्ह मधून आपण या ठिकाणी बोलूया थोडंसं विद्यार्थ्यांसोबत. मग म्हणून या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह सर्वजण. सर्वांचं सर तुम्ही फाटले फाटले दिसत आहे, नेटवर्क नसेल तुम्हाला network. Happy birthday sir, happy birthday. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला लवकर लवकर या, लवकर सर्वांनी लावूया. एक मिनिट, नेटवर्क सर देवासारखी वाट पाहत होता. अरे देवासारखीचा वाटचा विषय काय झाला, मी गावी असतो ना, नंतर माझा मोबाईलकडे लक्ष नसतं आणि नेटवर्क पण एवढा प्रॉपर व्यवस्थित नसतो, त्याच्यामुळे काय नाही सर, सही शिक्का नाही त्याच्यावरती. ठीक आहे, काय अडचण नाही, सही शिक्का असो नसो मी ते सगळं मी सगळं तुमच्याशी बोलतोय, कारण मी ते पूर्ण अपडेटेड म्हणजे मीच अजून ते व्यवस्थित पाहिलेलं नाही. चला माझा आवाज येतो का व्यवस्थित मला सांगा, मी गाडीमध्ये बसलेलो आहे, बाहेर ऊन वगैरे पावसाचं वातावरण झालेलं आहे, नेटवर्क असेल नसेल मला माहित नाही. जर आवाज येत असेल तर सगळ्यांनी एकदा लाईक करा बरं फास्टमध्ये, मला समजन का आवाज येतोय सर म्हणून. लवकर पाहुण्यांची तर आलेलो आहे थोडंसं फिरत फिरत थोडं दिवाळीला. बरं करतो चालू. चला, ते जे परिपत्रक आले मित्रांनो त्याच्यावर कुठेही सही शिक्का नाही असं म्हणतायत, परंतु ऐका ना, ते सही शिक्क्याचं जे आहे ना ते ऍक्च्युली ते जे आहे का ते परिपत्रक म्हणजे पूर्ण एक पेज नाही, ते ते बरेच पानाचं हे तुम्ही पाहिलं, 2-4 पाणी, ते एक पानाचं नाही ते परिपत्रक. गुरु बर्थडेची गुड न्यूज द्या अपडेट, 1 नोव्हेंबरचे अपडेट काय आहे विषय लगेच सांगतो. 1 नोव्हेंबरचे अपडेट काय सगळं माहिती तो, फक्त मला एक अजून 2 मिनिटं वेळ द्या. एवढे 2 मिनिटात तुम्ही 250च्या आसपास मुलं कशी चालली आहे दिवाळी? दिवाळी काय नाही चालायची बाबा, दिवाळीचं काय चालणार आहे. Okay sir, happy birthday sir, new car. Okay okay Rishikesh, आत्ताच कॉल झाला होता. ऐका मी काय सांगतो, जास्त वेळ नाही घेत कारण लय गरम होऊ राहिले मला. मी काय म्हटलो का त्यांनी जे चलन आहे ना, चलन खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग. सर माझ्या स्टेटसला, अरे बाबा बघ किती लोकांनी स्टेटस किती ठेवला, आता एवढे संपर्क आहे मोबाईलमध्ये जवळजवळ 45,000च्या आसपास नंबर आहे, ती 40, 30-40 हजार नंबर आहे मोबाईलमध्ये. सगळे लोकांनी म्हणजे मला व्हॉट्सअपला मी कोणाच ठेवत नाही, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय लय जणांनी स्टोऱ्या मेन्शन केल्या, परंतु मी सर नाही ठेवू शकत सर्वांच्या स्टोऱ्या, कारण ते व्हॉट्सअप हँग होऊन जातं, बंद पडत ते. त्यातले त्यात गावी मी ते नेट चालत नाही 5G वगैरे व्यवस्थित, त्याच्यामुळे ते शक्य होत नाही. पण ठीक आहे, आपण थोडक्यात बोलू, महत्वाचं बोलू. हे बाकीचं जाऊ दे रे, बड्डे फिड्डेचं काय नसतं एवढं रे, काय बड्डे काय असतो बड्डे बिड्डे. आपण आता थोडंच बारीक मुले आहे, मग बड्डे आहा आहा आनंदाला काय नाही बड्डे बिड्डे. ओके, आता खूप मजा येईल. मी त्या दिवशी पण बोललो होतो, अवचित बारवाय बसलाय काही ना काही, परंतु काय कोणी तुम्ही एकदम तुमचं गडबडीत निवांत चाललं होतं. हा, त्यांनी काय सांगितलं माहिती का, खुला प्रवर्ग 450 आणि मागास प्रवर्ग 350, हे जे आहे ना हे बाकी प्रॉपर खरं आहे. आलं लक्षामध्ये? हे बाकी प्रॉपर खरं आहे. ज्यांनी खुला प्रवर्ग आणि हे जो प्रवर्ग सांगितलं ते खरं आहे, त्यात काय वाद नाही. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आहे ना, हे जे पत्रक आहे, मला बरेच जण म्हणले का सर याच्यावर सही नाही, सही नाही. आलं लक्षामध्ये? अरे दादा याच्या सहीचं पत्रकच नाही ऑलरेडी. हा GR BR नाही, हा काही सहीचं पत्रक नाही. माहिती पुस्तिका जी नसते का आपली, जी माहिती पुस्तिका असते ना, ती माहिती पुस्तिका ही तुमच्या भरती प्रक्रियेची जी माहिती पुस्तिका आहे आलेली असते ना, का फॉर्म कधी सुरू करायचे, सर्वसाधारण सूचना काय आहे, बाकीच्या गोष्टी काय आहे, ओके, हे जे आहे ना हे करायचंय सगळं, ते माहिती पुस्तिका आहे ती, बाकी विशेष काय नाही याचं. आलं लक्षामध्ये? तुम्ही देणार नाही का? मी कशाला देऊ बाबा, आता मला पळवत का, ज्यावेळेस द्यायला पाहिजे त्यावेळेस दिलं नाही मी. ही जी माहिती पुस्तिका, एक मिनिट आवाज गेला, एकच मिनिट आवाज गेला का, आला का? हे जे आहे ना बाळांनो, हे जे दिसतंय ना आपल्याला, ही माहिती पुस्तिका आहे, लक्षपूर्वक ऐका. ही जी आहे ना ही पूर्णपणे माहिती पुस्तिका आहे, याच्यामुळे याच्यावर शिक्क्याचा काही विषय येत नाही. आणि जरी याच्यावर शिक्का असताना हा पाठीमागच्या बाजूकडून असेल, इथं या ठिकाणी शिक्का नाही, हा पाठीमागच्या बाजूकडून शिक्का असू शकतो, बरोबर. त्याच्यामुळे हे मला वाटतं मी मुकुल भाऊला पण आता कॉल केला होता अर्जंटली गडबडीत, का हा एक ते बोलले खरं आहेत, परंतु आता 1 नोव्हेंबरला दिवस जास्त नाही मित्रांनो, आलं लक्षामध्ये, दिवस काही जास्त वेळ बाकी नाही. सर माझी गर्लफ्रेंड मेली, अरे यार सॉरी, खूप अवघड झालं, श्रद्धांजली भावपूर्ण. ऐका ना, मी काय म्हणतो, हे जे आहे ना एवढं एकच पत्रक आहे, हे एकच फिरते सगळीकडं. आता 1 नोव्हेंबरला जास्त दिवस कालावधी नाही, 5-6 दिवस. अरे यार कॉल कशाला करू राहिले कोण, 5-6 दिवसाचाच फक्त कालावधी या ठिकाणी बाकी आहे. आता जास्त काही कालावधी शिल्लक नाही. आलं लक्षामध्ये, 1 नोव्हेंबरला फक्त 5 दिवसाचा कालावधी काय या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे, त्याच्यामुळे समजेलच आपल्याला. आणि जरी 1 नोव्हेंबरला काही गडबड झाली किंवा काय जरी असेल तरी पण लक्षात ठेवा का भरती होणार आहे, यात कुठल्या प्रकारे शंका नाही. आधी बी ते सांगतो, फक्त विषय काय होतो मागं पुढं चालूच राहते थोडंफार, इथं कशाचंच काही मागं पुढं म्हणजे कुठंच कोणता नियमात होत नाही, काहीच गोष्ट नियमात होते ना. तेव्हा भरतीच्या कुठं घेऊन बसले तुम्ही पण, पण तू होणार आहे त्याच्या जानेवारी पहिला आठवडा ग्राउंड सुरू होणार आहे, जागा आहे तेवढंच राहतील, वय वाढ होणार, वय वाढ काय वय वाढ, ओके हो हो.
त्याच्यामुळं पत्रकाबद्दल माहिती द्यायची होती, ती माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी 409 विद्यार्थी आपल्या लाईव्हला आहेत. एवढी गडबड असताना, कोणी सुट्टीला असताना, कोणी दिवाळीला असताना सुद्धा 5-6 मिनिटात 400 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह आहेत. आणि सर्वजण या ठिकाणी सरजी युट्यूबला माझी कमेंट बंद कस काय? अरे इकडं कशाला मेसेज केला यांनी? असन बंद, तू काय उद्या केला असन म्हणून बंद झाले असन. ओके, 100% खरं आहे का सर? हो, ही पूर्णता खरी आहे. माहितीचं पुस्तिका आहे. फक्त एक बाकी एक गोष्ट लक्षात घ्या बाळांनो, ह्या GR नाही हे लक्षात ठेवा. सगळीकडे सगळ्या ग्रुपवरती GR GR, याच्या GR ला तारीख आहे याच्यावरती, आज प्रसिद्ध झालं, उद्या प्रसिद्ध झालं, GR वगैरे काही नाही मित्रांनो. हे काय एक माहिती पुस्तिका आहे. आणि पाठीमाग जशी लिंक आपली लिंक होती, ती जी लिंक होती आपली, ती लिंक काय केली होती, हॅक केली होती. त्या लिंक हॅक केल्यानंतर मग आयटीला विचारल्यानंतर त्यांनी कंप्लेंट दिली आणि कंप्लेंट दिल्यानंतर वर्तमानवाल्यांनी त्यांनी त्याची चौकशी केली. असं त्यांनी सांगितलं का हा जो कोण व्यक्ती असन हा व्यक्ती 4 ते 5 दिवसात तुमच्या समोर येऊ शकतो, कारण हा व्यक्ती तुमचाच आहे. सर गाडी तुमची, हो हो आपलीच आहे. तर व्यक्ती त्यांनी सांगितलंय का तो व्यक्ती समोर येऊ शकतो. ओके, हा मग आता याचा GR वगैरे येणं गरजेचं आहे. जरी सांगितलं असेल 1/11 1 नोव्हेंबर पासून वगैरे, तर हा एक खरीच आहे बरं का. आता मी 2-4 जणांना विचारलं आणि विषय काय होतो माहिती आहे मित्रांनो, आपल्या का सोशल मीडियामुळे एवढी गडबड होती, एवढी गडबड होती सोशल मीडियामुळे आपल्याकडे काही विषयच नाही. जो तो उठतो नुसता सोशल मीडियाच्या माध्यमातून हे क्लासेस वाले लगेच क्लासेसची जाहिरात सगळे सगळे. अरे तुम्ही बिन येड्यासारखं नका करू तुम्ही रे, ते जाहिरात करू काय करू. मी तुम्हाला सांगितलं की तेवढा नाही, मी तुम्हाला माहिती प्रॉपर देतो, अधिकृत देतो, सगळ्या गोष्टी सांगत असतो. तुम्ही काय करता माहिती का, ऑफिशियल वेबसाईट जा, कुठंच काही नाही. हे काय होतं, हे पत्रक कोणी ती साईट हॅक केली होती बाबा एका कार्यकर्त्यांनी, आणि तो क्लासवालाच कोणतरी का ज्याच्या मदतीने ती साईट हॅक केली होती पुस्तकं वगैरे जाण्यासाठी, हे ते जाण्यासाठी. आलं का लक्षामध्ये? भरती बिरतीचं लय लोड घेऊ नका. 1 नोव्हेंबर सांगितलं का लगेच कोणतरी म्हणतं रिपोर्ट टाकू का, टाकू का, टाकू टाकू, आलं बरं का, आलं बरं का. आता मला काय माहित नाही, मी कोणाचा चॅनल पाहिला नाही, काहीच नाही, मला गरज पण नसती कोणाचा चॅनल टेलिग्राम पाहायची किंवा युट्यूब पाहायची, कारण का विद्यार्थी असे आहेत, तुम्ही कुठं टाका ते मला टाकल्याशिवाय राहत नाही. तुम्ही कोणापाशी टाका ते, कोणत्या याच्यावर GR टाका ते मला येतो आणि मला टाकल्याशिवाय विद्यार्थी राहत नाही, हे मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मी पण आहे ना एकदम सुपर मध्ये ते हे करत होतो, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो पप्पू भाई धन्यवाद, आला काय? ओके. त्याच्यामुळे बाळांनो लक्षात घ्या, प्रॉपरली सांगतो, याचं मला वाटत नाही की हा पत्रक आहे याच्यावर तारीख वगैरे सगळं, कारण का आज मीटिंग पण होणार होती. लक्षामध्ये सर तुम्ही खरी, अरे कोण आहे हा फोन करतोय? आणि सर तुम्ही खरी माहिती देता काय? अहो सगळं खरं आहे, मी माहिती खरी देतो, सगळ्या गोष्टी आहेत, सगळं खरं आहे.
हा, हे फेक नाही, हे खरं आहे. पण फॉर्म 1 नोव्हेंबरला सुटेलच की नाही याची बाकी थोडी शाश्वती मला तरी याच्या माध्यमातून सध्याच्या त्या पत्रकावरून थोडी. मित्रांनो, सर तुम्ही विद्यार्थ्यांचे अरे बाबा कसलं दैवत कसलं काय, मी एक तुमच्यासारखा माणूस आहे. तुम्ही जसे करताना, तुम्ही जसे आहात ना तसंच मी आहे. दैवत देव बिव काय, मी देव माणूस आहे का काय? कसलं देव आणि कसलं काय? मुंबईला नाही आले सर तुम्ही, येतो मुंबईला, काढ रे गाडी लगेच. मग काय माळशेज मार्ग येतो लगेच तो मुंबईला येतो. मी सांगू राहिलोय काय तुम्हाला, कारण एवढा वेळ नाही. मी फार थांबा एक मिनिट, इसी जरा. मला कोणाचीच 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 कमेंट मला व्यवस्थित दिसून नाही राहिल्या. मी आता गावी असते मग मी डायरेक्टली मोबाईलवरूनच लाईव्ह आलो, त्यामुळे लॅपटॉप पण नाही कमेंट वाचायला. आणि त्या कमेंट मला तुमच्या काही कळत नाही, कोण काय बोलू राहिले, काय कोणाला कोण काय बोलू राहिले. अरे कोण पाहा फोन करून राहिला येण्यासारखं, कोण काय बोलू राहिले आणि कोण. सर हे खरं आहे आणि फॉर्म सुटणार आहे. नाही नाही, फॉर्म सुटतील हे तुम्हाला, फॉर्म सुटतील हे पण खरं आहे. हा नाही नाही, गावी तिकडे गेलेले. हो, चालू आहे माझा. ऐका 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 बाळांनो, मी काय सांगतोय पुन्हा परत परत तेच सांगतोय. हा जे GR आहे परिपत्र, बरं का कोणी व्हिडिओ नाही टाकले मग फास्ट मध्ये? मला एक सांगा, आता मी तर काय टाकू शकत नाही, मी गावी, पण मग बाकीच्यांचे व्हिडिओ कमून नाही आले किंवा काही जास्त विषय काय बाळांनो, हे पत्रक वगैरे असे होतात, कुठलंच काही नसतं डायरेक्टली. आणि ऐका, ती मीटिंग 9:30 होती आज, ती 9:30ची मीटिंग झाली असेल मग थोडी मागं पुढे झाली असेल वगैरे, का ते लगेच लगेच काय झालं, लगेच आलं बघ तुमचं, लगेच पत्रक आलं आणि सगळीकडेच आलं. ते काय होतं, जी साईट ज्या व्यक्तीने हँग केली होती ना, साईट ज्या व्यक्तीने हँग केली होती, साईट ज्या व्यक्तीने हँग केली होती, तसं हे पत्रक काय प्रिंट करायचंय ते, त्याच्यामुळे फेक पण असू शकतं, कारण का ऑफिशियल वेबसाईटवर आधी काहीच आलेलं नाही. सर पार्टी कधी देणार सांगा? सर हे खरं आहे आणि फॉर्म सुटणार आहे, घ्या लिहून, स्क्रीनशॉट मारा कमेंटचा, याचा स्क्रीनशॉट मारा, कारण का वर्षभरापासून सगळे पोरांनी तो स्क्रीनशॉट मारलेले आहेत. सर तुम्ही विद्यार्थ्यांचे दैवत आले का परत तिथं दैवत आणि दुईवतावरती? सर बँड पोलीसच्या जागा वाढतील का सांगा? हो वाढतील बँड पोलीस जागा. मी संध्याकाळी ना, संध्याकाळी पुन्हा निवांत लावीन एक लक्षमध्ये.
पुन्हा निवांत संध्याकाळी लावीन. मित्रांनो, मला फक्त एक सांगायचं आहे का जे परिपत्रक आले त्या संदर्भात आता प्लीज कॉल आणि SMS करू नका. विषय काय होतो, आज वाढदिवस आहे, ते पण सगळ्या मुलांचे मेसेज कॉल येतात आणि याचे पण ते मोबाईल पण पडले, हँग पडले सगळं. सर विषय काय आहे नेमके? अनिल गर्जे विषय काय आहे तुला माहिती तेच कळलं नाही का अजून? विषय काय आहे? आम्ही आलोय कशाला, तू विषयच कळला नाही का? आकाश डोंगरे, तू तळमळ असेल तर मामाच्या मळ्याला जाऊन ये तिकडं. ओके, ऐका मी काय सांगतो आता, कॉल आणि SMS हे काय जे काय असेल ते आपल्याला आज उद्या 2 दिवसात अजून परफेक्ट कळन. मी त्या संदर्भात अजून थोडीशी माहिती काढतो आणि माहिती काढून मग मी तुम्हाला त्या संदर्भात परत एकदा लाईव्ह येतो आणि परत एकदा त्याच्या संदर्भातून आज किंवा उद्या माहिती देतो. आता काय झाले, गावी असल्यामुळं. हो, राईट राईट राईट. हा स्वामी महाराज, स्वामी तुम्ही प्रगट झाले, बरं झालं, तुमचं दर्शन घेऊ द्या. पायी घ्या इकडं, पायी करा इकडं स्वामीजी, तुमचं दर्शन घेऊ द्या आम्हाला. त्या दिवशी माझं ते वाक्य होतं ते बरं तुमच्या ध्यानात ठेवलं तू आणि ते बरोबर आहे. सर माझी गर्लफ्रेंड मिली. अरे काय यार, का आली आणि नाही आली तुम्हाला सांगतो, एवढ्या वीक मध्ये पुढच्या वीक मध्ये आचारसंहिता लागत असते. मात्र लक्षात ठेवा. सर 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 लवकर या लाईव्ह, पुन्हा आम्ही वाट बघतो तुमची. वाट कुठं बघताय तुम्ही आकाश? <laughs> टोल नाक्यावर. ओके सर, कुठून गाडीतून आज गावाकडे आलेले ना. 1 मिनिट हा बाळांनो, 1 मिनिट 1 मिनिट. सर माझी कमेंट वाचा ना. अरे तुझी कमेंट एवढी दिसते वाचा ना फक्त, बाकी नाही काही दिसत. 1 मिनिट सिर्फ 1 मिनिट. तुम्हाला शुभेच्छा सर. सर ऑफिस मधून लावूया रात्री प्लीज. आता ऑफिस कुठं? गावाला ऑफिस राहतं का इकडं रानात? <laughs> आता नाही, आता उद्या परवा येईन निवांत. मॅजिक मोमेंट, मॅजिक मोमेंट घेऊन आले का साहेब तुम्ही इथं लाईव्हला? मॅजिक मोमेंट, मॅजिक मोमेंट घेऊन आले का साहेब तुम्ही इथं लाईव्ह?
फायनली सांगतो आता, परिपत्रक आलेलं आहे, सगळ्यांनी सांगितलंय. <laughs> सर झोपा ना, सर झोपा ना म्हणते कुलकर्णी. कुलकर्णी तू खरंच आहे ना, हे खरंय भावा, तुला खतरनाक विद्यार्थी तो पोलीस भरतीचा. ओके, म्हणजे एकदम नाद माणूस आहे तो. आचारसंहिता एकला नाही, आचारसंहिता 9च्या आसपास लागू शकते. आलं लक्षामध्ये? आचारसंहिता 9च्या आसपास त्या ठिकाणी लागू शकते, म्हणजे पुढच्या आठवड्यात आचारसंहिता लागू शकते. फॉर्म आधी सुटू शकतात. तुम्ही पण मला एक काय सांगायचं का, तुम्ही तुमचं काम करा बाबा, ग्राउंड अभ्यास करीत बसा. आणि हे ग्राउंड अभ्यास न करणारे पोरं आहे ना, हेच लय विचारायला 10 वेळा 50 वेळा. आता बघा इथं आहे ना, तुम्हाला सांगतो, जो अभ्यास करणारा पोरगा आहे ना, जो अभ्यास करणारा पोरगा जो बाकीचे आहेत ना, तो कधीच इथं लाईव्हला येत नाही जास्त, काही नाही, तो एवढं पुरतं तेवढं ऐकतो, त्याला वाटतं बुवा सांगितलं सरांनी एका भाषेत. तुम्हाला मी अर्धा तास तेच तेच उघडून सांगितलं की तुम्ही परत परत तेच विचारित बसता. मी तेच तेच उघडून सांगतो, तुम्ही परत परत तेच उघडून विचारित बसता. म्हणजे अशी पण गंमत होती. त्याच्यामुळे काय आहे ना, खूप अवघड गोष्टी. इलेक्शनला उभे आहे का बाबा? इलेक्शनला पडायला उभं राहू का? मला माझं एक मत पडन, बाकी कोणाचं मत पडायचंय? सर तुमचा वाढदिवस असताना तुम्ही लाईव्ह घेता, खूप खरंच तुम्हाला मुलांची तळमळ आहे. वा आकाश. आणि आकाश सगळ्यात महत्वाचं म्हणजे तू दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये एवढं व्यस्त शेड्यूल असताना तू इथे येतोय, म्हणजे तुला पण खूप तळमळ दिसते माझ्या लाईव्ह संदर्भात. चलो थांबूया मग आता, लाईव्ह सेशन थांबवतो मी. भेटू आपण परत नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट, नवीन माहिती घेऊन उद्या. काय update sir, I love you. अरे उद्या जर काही महत्वाची माहिती आली तर मी सांगतो. सर हे अलाराम काका का नाही सर, लाईव्ह बंद करतो मी. मला पण आता जायचंय, पावसाचं वातावरण झालंय. तुम्ही एक काम करा, आता मी काय सांगतो, ते जे आहे ना लोड नाही घेऊ, आपला आपला अभ्यास ग्राउंड जे काही लायब्ररी चालू आहे ना त्याच्यापाशी अजिबात लोड घेऊ नका. कोणाला काही डोंबलं काही कोणी सांगणार त्याच्यात काही लक्ष देऊ नका. बघू आता 1 तारखेला, कारण का अशी प्रोसेस नसती, त्याच्या आधी खूप मोठमोठ्या प्रोसेस राहतात आणि मग त्याच्यानंतर ते राहते. आता मी गावी असते म्हणून मग काही 1-2 दिवस काही मला जमणार नाही. याच्यानंतर मी नक्की पुन्हा एकदा काही माहिती अपडेट काढतो, किंवा आज मी डायरेक्ट डीजे ऑफिसला कॉल करतो, तिथं जे काही विद्यार्थी मित्र आहेत त्यांना विचारतो तिथं काय आहे का भाऊ त्या संदर्भात काय अपडेट, का जे परिपत्रक निघले किंवा हे पत्रक तुम्ही सगळे का पाठवताय त्या संदर्भात आहे सर तुम्ही माहिती देता म्हणून मुले एवढे मेसेज करतात. आकाश बास आता. आकाश तो वैभव तंबाखू आहे का मागतो त्याला दे बाबा एक इडा म्हणून देतो पंढरपुरी. आकाश तो कोण आहे तो, त्याला एक हे मिळून दे, एक जरा पुडा मिळून दे त्याला एक.
चालते मित्रांनो, थांबू आपण, भेटू परत पुढच्या लाईव्हमध्ये. संध्याकाळी लाईव्ह येईन मी किंवा उद्या पण लाईव्ह येऊ शकतो. जे काही महत्वाचं आहे ते उद्याच्या लाईव्ह सेशनला मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. हे पत्रक आले, त्या पत्रकावरून सर पाऊस झाला गाव? नाही नाही, आलं लक्षामध्ये, एवढा नाही झाला. वैभव पवार, तू लाईव्हला नको रे येऊ राव. वैभव, इथं 150 पेक्षा जास्त वैभव येत, तू एकटा माठा वैभव नाही इथं. थांबा, त्याचा कार्यक्रम ओके करतो डायरेक्ट आता. चालते, चला मित्रांनो, धन्यवाद. भेटू परत आपण याच्यामध्ये. आमचे पुंडे सर पण या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद पुंडे सर. पोरं चोकळची आकळलीत. पुंडे सर सुद्धा या ठिकाणी. अरे कोण आहे येडा सारखे कॉल करतोय. चला, अभ्यास करा, ग्राउंड करा, चांगला अभ्यास करा, अभ्यासावर लक्ष द्या. जवळजवळ 400-500 पोर या ठिकाणी लाईव्ह आले होते. याला सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. आणि माझा वाढदिवस पण होता आज. आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी खूप शुभेच्छा मॅसेज आलेले आहेत तुमच्या माझ्या वाढदिवसानिमित्त. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मॅसेज कॉल आलेले आहेत. सर्वांना रिप्लाय देणे शक्य होत नाही बऱ्याच विद्यार्थ्यांचे नंबर असल्यामुळं. पण मी सर्वांना एक विनंती करतो की आपण लवकरच परत एकदा नवीन काहीतरी माहिती घेऊन मी नक्की येईन. वाढदिवसाबद्दल ज्या काही तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबूया आपण. भेटूया परत आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.